माझे नाव समीक्षा निशिकांत सोबदार. मी इयत्ता नववीत शिकते. माझ्या शाळेचे नाव बाई माधवरावजी बागल प्रशाला, कसबावाडा, कोल्हापूर. मी मोबाईल असते तर ही भावना तुमच्यासमोर व्यक्त करत आहे. शनिवार सकाळची शाळा असल्याने मी शाळेत गेले होते. शाळेतून घरी आले तर माझा 11वीत असलेला भाऊ लहान मुलासारखा रडत होता. त्याला इतके रडताना चिडताना मी कधीच पाहिले नव्हते. पण मी बाबांना विचारले, पण बाबा माझ्यावरच खेकसले. तुम्ही आता काही लहान नाही, साधी एक वस्तू नीट ठेवता येत नाही कार्ट्यांना. मलाही इतके काय झाले होते? मी दादांना विचारले, दादा काय झाले रे दादा? अगं बसने येताना माझ्या खिशातील मोबाईल कधी हरवला कळलेच नाही. पण क्षणभर मला खूप वाईट वाटले आणि चीडही आली. पण किमती मोबाईल हरवला म्हणून घरातले वातावरण बिघडले आहे ते ठीक आहे, पण माणसापेक्षा त्याची किंमत अधिक नाही हेही समजायला हवे. ही स्थिती पाहून मला क्षणभर वाटले, मी मोबाईल असते तर, मी मोबाईल असते तर दादाला रडूच दिले नसते. जरी कोणी मला दादापासून दूर घेऊन गेले असते तर मी दादा म्हणून ओरडले असते, दादाचा हात धरून गेले असते. फक्त उपयोगी व महत्त्वाच्या गोष्टींना जतन करून ठेवले असते. फालतू संदेश, फोटो मी स्वतः डिलीट करून ठेवले असते, कारण मी सजीव मोबाईल असणार आहे. निर्जीव मोबाईलला कमांड देऊ तसे ते वागते, पण स्वतःच मोबाईल झाल्याने काय डिलीट करू काय ठेवू हे मी स्वतःच ठरवले असते. मी सर्वांनाच मोबाईलमध्ये दिसले असते तर, मी सर्वांनाच मोबाईलमध्ये दिसते असते तर आश्चर्य वाटले असते. पण मला माझ्या सभोवती असलेल्या मित्रांशी, नात्यांशी गप्पा मारता आल्या असत्या. सर्वजण मोबाईलमध्ये बघत बसले असते ते मला आवडले नसते, कारण सुखदुःखात माणसे सामील होतात, यंत्रे नाहीत. कारण सुखदुःखात माणसे सामील होतात, यंत्रे नाहीत. कुटुंबाच्या अविस्मरणीय गोष्टी कायम जतन करून ठेवल्या असतात. मी माझे स्वतःचे स्वतःच चार्जिंग करून ठेवले असते, कारण मी माझे स्वतः स्वतःचेच चार्जिंग करून ठेवले असते. कोणालाही त्रास दिला नसता. घरातील कोणी व्यक्ती बाहेर निघाले की मी पटकन पर्समध्ये किंवा खिशात घुसले असते. मी चुकून हरवले तर हळूच निसटून घरी आले असते. सध्या घराघरात चित्र दिसते की प्रत्येक व्यक्तीच्या हातात मोबाईल व डोके त्यात खूप असलेले. आपल्या घरी कोणी आले तर काही ना भान राहत नाही. म्हणजे मोबाईलसाठी वेळ आहे पण माणसांशी बोलायला वेळ नाही. आपण आपल्याच्या सर्वजण मोबाईलमध्ये पाहत बसले असते तर मला वाईट वाटले असते.
कारण सुखदुःखात माणसे सामील होतात, यंत्रे नाहीत. कुटुंबाच्या अविस्मरणीय गोष्टी कायम जतन करून ठेवल्या असत्या. स्वतः स्वतःची चार्जिंग करून घेतले असते. कोणालाही त्रास दिला नसता. घरातील कोणी व्यक्ती बाहेर निघून गेली की पटकन खिशात किंवा पर्समध्ये जाऊन बसले असते. जर मी हरवले तर हळूच निसटून घरी गेले असते. सध्या घराघरात चित्र दिसते की व्यक्तीच्या हाताला सध्या घराघरात चित्र दिसते की प्रत्येक व्यक्तीच्या हातावर मोबाईल व त्यांचे डोके खुपसलेले. आपल्या घरी कोणी आले तरी भान नाही राहीत. पण मोबाईलसाठी वेळ आहे, पण माणसांसाठी बोलायला वेळ नाही. पण आपला बहुमोल वेळ वाया जात आहे. शरीरावर होणारे परिणाम याची कल्पना सुद्धा मानव करीत आहे. अहो 5-6 महिन्याच्या बाळाला देखील माझा लळा लागलाय. मी दूर गेले की ते रडत बसते. पण यांत्रिक युगात माणसेच यंत्र बनत चालले आहेत. एकमेकांशी संवादही फोनद्वारेच होतात. प्रत्यक्ष भेटीचा आनंद हरवत चाललेत व ताणतणाव वाढत चाललेत. हे सर्व पाहून मला खूप वाईट वाटते व सर्वांना एकच संदेश देते, जाऊ नका मोबाईलच्या आहारी, जाऊ नका मोबाईलच्या आहारी. विसरू नका माणुसकी सारी, विसरू नका माणुसकी सारी. एकमेकांच्या सुखदुःखाचे व्हा वाटेकरी, एकमेकांच्या सुखदुःखाचे व्हा वाटेकरी. मी आहे आपली आभारी, मी आहे आपली आभारी. नाही व्हायचे मोबाईल मला, नाही व्हायचे मोबाईल मला, पण भावना मांडण्याची संधी दिली मला, पण भावना मांडण्याची संधी दिली मला. धन्यवाद.